नमस्कार, मी प्राध्यापक रविंद्र मयुरे. आताच्या काळामध्ये सर्वात मोठी एक समस्या निर्माण झाली आहे. समस्या अशी आहे की आपण आपल्या नातेवाईकांमध्ये त्याचप्रमाणे आपल्या मित्रमंडळीमध्ये व्यवहार करतो आणि व्यवहार झाल्यानंतर आपल्या मैत्रीमध्ये त्याचप्रमाणे नात्यांमध्ये दुरावा निर्माण होतो. मग प्रत्येकाला हा एक असा प्रश्न पडतोय की नेमकं व्यवहार करावा किंवा नाही करावा. जर करावा तर मैत्री किंवा नातं तुटतं, नाही करावा तरी नातं किंवा मैत्री तुटते. मग अशा परिस्थितीमध्ये व्यक्तीने नेमकं वागायला कसं हवं ही एक समस्या आहे. आता बऱ्याच वेळेस काय होतं की आपल्या मित्रांना आपल्याकडून काही पैसे आपण उसने देतो आणि साधारणतः एक महिन्यानंतर दोन महिन्यानंतर तो परत करेल अशी त्याच्याकडून कमिटमेंट असते. आणि होतं काय की ती जी कमिटमेंट आहे ती आपल्या मित्राकडून किंवा नातेवाईकाकडून ती पाळल्या जात नाही. मग साधारणतः सहा महिने निघून जातात, कधी वर्ष निघून जातं, कधी दोन वर्ष निघून जातात, कधी पाच वर्ष निघून जातात, कधी कधी हा कालावधी दहा ते पंधरा वर्षापर्यंत देखील असू शकतो. मग प्रश्न असा आहे की आपण त्या व्यक्तीला पैसे मागावे तर तो ते पैसे आपल्याला देत नाही. त्यामध्ये त्याचा आणि आपला संपर्क कमी कमी होत जातो आणि अशातच पैसे न मिळता आपल्यामधलं नातं तुटून जातं. मग प्रश्न तोच राहतो की नेमकं नातं निभवावं कसं आणि दिलेला जो पैसा आहे तो परत मिळवावा कसा, ही समस्या आहे. आणि अशा वेळेस बऱ्याचशा लोकांकडून चुकीचे मार्ग देखील अवलंबल्या जातात. समोरच्या व्यक्तीच्या घरी जाणं, त्याला वारंवार फोन करणं, नातेवाईकांमध्ये त्याबद्दल चुकीची माहिती पसरवणं, अशा बऱ्याचशा गोष्टी या समाजामध्ये केल्या जातात. मग मला याविषयी आपल्याशी असं बोलायचं आहे की साधारणतः दोन मित्र आहेत. दोन मित्र म्हणजे साधारणतः त्यांची पंधरा ते वीस वर्षापासून मैत्री आहे आणि त्यांच्यामध्ये एका मित्राला काही पैशाची गरज पडली म्हणून त्याने आपल्या मित्राला पैसे मागितले. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण पैसे त्याच ठिकाणी मागतो ज्या ठिकाणी आपले रिलेशन चांगले असतात. आणि एका मित्राने दुसऱ्या मित्राला पैसे मागितले, दहा हजार रुपये त्याच्याकडून घेतले आणि दोन महिन्यानंतर परत करेल असं त्यांनी त्याला सांगितलं. पण दोन महिन्यामध्ये त्याच्याकडून ते पैसे दिले गेले नाही आणि काही कारणामुळे त्याच्यावरती वाईट परिस्थिती आली. साधारणतः वर्ष निघून गेलं, दोन वर्ष निघून गेले, पाच वर्ष निघून गेले, एखाद्या वेळेस दहा वर्ष देखील निघून जातात. कधी कधी परिस्थिती बदलत नाही आणि मग त्यामध्ये या दोन मित्रांमध्ये दुरावा यायला सुरुवात झाली. या मित्राला असं वाटतंय की हा मित्र माझे पैसे देतच नाही आणि हळूहळू त्यांच्यामध्ये शत्रुत्व निर्माण होतं. मग या मित्राबद्दल हा मित्र समाजामध्ये वाईट सांगायला सुरुवात करतो. मग माझा प्रश्न इथं असा आहे की तुम्ही ज्या मित्राबद्दल समाजामध्ये वाईट सांगताय की तो वाईट आहे, मग तुम्ही पंधरा वर्ष त्याच्याबरोबर राहिले कसे?
जर तो वाईट होता तर पंधरा वर्ष कालावधी तुम्ही त्याच्याबरोबर घालवला कसा? त्यावेळेस तुम्हाला तो वाईट वाटला नाही का? म्हणजे काही ठराविक पैसे त्यांनी तुम्हाला वेळेवर दिले नाही म्हणून तुमच्यामध्ये शत्रुत्व निर्माण झालं आणि तो व्यक्ती तुमच्यासाठी वाईट झाला. असंच नातेवाईकांमध्ये होतं. एखाद्या नात्यामध्ये दुसऱ्या नात्याकडून काही पैसे घेतले गेले आणि साधारणतः काही कालावधीनंतर देखील ते परत करण्यात तो समोरचा व्यक्ती असमर्थ ठरला तर नातेवाईकामध्ये त्या व्यक्तीविषयी वाईट बोलल्या जातं आणि याचा परिणाम असा होतो की त्यांचं नातं त्या ठिकाणी संपुष्टात येतं. मग माझा प्रश्न असा आहे की अशा वेळेस व्यक्तींनी काय करायला पाहिजे? तर सांगण्याचं तात्पर्य असं आहे की तुम्ही ज्या व्यक्तीला पैसे दिले त्यावेळेस तुमच्या समोर हा विचार आला पाहिजे की व्यक्ती महत्वाचा आहे की पैसा महत्वाचा आहे. समजा अजय नावाच्या व्यक्तीने विजय नावाच्या व्यक्तीला दहा हजार रुपये दिले आणि विजय काही कारणामुळे दहा वर्ष ते पैसे परत करू शकला नाही. मग त्यावेळेस आपल्यासमोर असा प्रश्न निर्माण होईल की दहा हजार रुपये महत्वाचे की माझा मित्र अजय महत्वाचा? जर तुम्हाला मित्र महत्वाचा वाटत असेल तर पैसा विसरा आणि जर तुम्हाला पैसे महत्वाचे वाटत असतील तर त्याचं नातं तोडून ते पैसे परत मिळवा. दोन्ही गोष्टी साध्य होणार नाही, झाल्या तर फार चांगलं. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन मी तुम्हाला सांगतो की ज्या व्यक्तीने तुमच्याकडून पैसे घेतलेले आहेत कालांतराने ती व्यक्ती तुम्हाला ते पैसे निश्चित परत करेल, पण त्याला तो वेळ लागेल. फक्त प्रश्न असा आहे की आपल्यामध्ये संयम नाहीये. कदाचित तो पैसा परत मिळण्यासाठी कधी कधी दहा वर्ष, कधी पंधरा वर्ष, एखाद्या वेळेस वीस वर्ष देखील लागू शकतात. पण निश्चित तो जर तुमचा मित्र आहे, याचा अर्थ मैत्री कुठे होती हे लक्षात घ्या. माझ्यामधले आणि समोरच्या व्यक्तीमधले सत्तर ते ऐंशी टक्के गुण किंवा अवगुण ज्या ठिकाणी मॅच होतात त्याच ठिकाणी मैत्री होते. मग याचा अर्थ मी जसा आहे तसाच माझा मित्र सत्तर ते ऐंशी टक्के असतो. मग स्वतःला हा प्रश्न विचारा की जर मी माझ्या मित्राकडून पैसे घेतले असते आणि माझ्यावर जर वाईट परिस्थिती आली असती तर मी काही कालांतराने ते परत केले असते का? आणि त्याचं उत्तर जर हो येत असेल तर विश्वास ठेवा, तुमचा मित्र किंवा तुमचं जे काही नातेवाईक आहे ते देखील तुमचे पैसे परत करतील. पैसा हा इतका महत्त्वाचा किंवा मोठा नाहीये की ज्याच्यामुळे तुम्ही त्यांचे तुमच्यामधले जे नातं आहे ते तुम्ही संपुष्टात आणतायत आणि इथंच तुम्ही चुकतायत. आयुष्यामध्ये सगळ्यात मोठं किंवा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर कोणती असेल तर ते म्हणजे नातं आहे. कारण आयुष्यामध्ये पैसा परत मिळेल पण नातं एकदा तुटलं तर ते परत मिळणार नाही. एकदा का एकमेकांवरचा विश्वास कमी झाला, एकमेकांमध्ये शत्रुत्व निर्माण झालं तर नंतर किती जरी पैसा आला तरी ते नातं परत निर्माण होणार नाही. म्हणून आपल्या प्रत्येकाला ही काळजी घ्यायची आहे की पैशापेक्षा हे नातं कधीही मोठं असतं. म्हणून तुमच्यामध्ये काही कारणामुळे तुमच्या मित्रांमध्ये, तुमच्या नातेवाईकांमध्ये तुमच्याकडून काही व्यवहार झाला असेल आणि तुमचा पैसा काही प्रमाणात अडकला असेल तर विश्वास ठेवा काही कालांतराने तो तुम्हाला परत मिळेल. पण त्या काही पैशांसाठी तुम्ही तुमचे नाते मात्र संपुष्टात आणू नका, कारण संयम ठेवल्याने त्याचं फळ निश्चित मिळतं, याच्यावरती विश्वास ठेवा. एका व्यक्तीला आपल्या घरामध्ये टी व्हीसाठी एक टेबल तयार करायचा होता, म्हणून त्यांनी सुताराला फोन केला आणि सांगितलं की माझ्या घरी टी व्हीसाठी एक टेबल तयार करायचा आहे, तेवढा तू टेबल तयार करून ठेव. त्याच्या सांगण्यानुसार तो सुतार त्यांच्या घरी गेला आणि त्या ठिकाणी त्यांनी टेबल तयार केला आणि संध्याकाळी त्यांनी पैसे मागण्यासाठी तो त्यांच्या घरी गेला. सुतारांनी जेव्हा पैसे मागितले त्यावेळेस या व्यक्तीने पैसे देण्यास नकार दिला. त्यांनी विचारलं, मी तर तुमचं काम केलंय, टेबल तयार केला, मग तुम्ही मला पैसे का देत नाही? त्यावेळेस तो जो मालक आहे ज्यांनी ते टेबल तयार करून घेतला होता त्यांनी सांगितलं की मला टेबल अखंड लागत होता, पण तुम्ही मात्र त्या ठिकाणी जोड दिलाय आणि असा टेबल मला नकोय, म्हणून मी पैसे देत नाही. मग समोरच्या सुतारांनी त्यांना फार विनंती केली की मला माझे पैसे देऊन टाका, मी श्रम केले, कष्ट केले. पण त्यावेळेस तो म्हणला नाही, मला अखंड टेबल लागत होता, तुम्ही तो केला नाही, मी पैसे देणार नाही. मात्र त्यावेळेस सुतारांनी संयम ठेवला आणि त्यांना काही न बोलता तो परत चालला गेला. मग काही कालांतराने म्हणजे पाच ते सहा महिन्यानंतर तो जो सुतार होता तो प्रत्येक सणाला त्यांना ग्रीटिंग पाठवायचा. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा, रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा, होळीच्या हार्दिक शुभेच्छा, दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा, अशा प्रकारे त्यांच्याबरोबर त्यांनी व्यवहार चालूच ठेवला आणि पैशामुळं मात्र आपलं नातं त्यांनी तिथं संपुष्टात आणलं नाही. जाणं येणं, भेटणं, बोलणं हा प्रकार त्यांनी त्यांच्याबरोबर तसाच चालू ठेवला. साधारणतः बारा ते पंधरा वर्ष निघून गेले आणि पंधरा वर्षानंतर हा जो मालक होता या मालकाने एक बंगला खरेदी केला आणि त्याला त्या बंगल्याचं काम करायचं होतं. मग त्यावेळेस त्यांनी त्याच सुताराला परत बोलवलं आणि त्याला साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस लाख रुपयाचं फर्निचरचं काम दिलं. माझा मुद्दा तुमच्या लक्षात आला असेल. त्या सुताराने साधारणतः दहा ते पंधरा वर्ष संयम ठेवला, नातं तसंच ठेवलं, काही पैशांसाठी नातं संपुष्टात आणलं नाही. म्हणून त्याच विश्वासाने त्या मालकाने त्यांना दहा ते पंधरा वर्षानंतर इतकं मोठं काम दिलं. म्हणजे संयमाच्या यांनी ते तर पैसे निघून गेले, पण त्याच्याही पेक्षा जास्त फायदा या ठिकाणी झाला. म्हणजे मला असं म्हणायचं नाही की प्रत्येक वेळेस तुम्हाला तसा फायदा व्हावा म्हणून तुम्ही संयम ठेवावा असं नाही, पण माझा सांगण्याचा उद्देश असा आहे की तुमच्या नात्यापेक्षा हा व्यवहार कुठेतरी कमी असतो. व्यवहारच सर्वात मोठा नाहीये, नातं हे सर्वश्रेष्ठ आहे. आणि नात्यासाठी जर तुम्हाला व्यवहार चुकवावा लागत असेल, व्यवहार सोडावा लागत असेल तर सोडा, मात्र नातं मात्र संपुष्टात येऊ देऊ नका. कारण नातं एकदाच तयार होतं, ते जर संपलं, ते जर तुटलं तर परत जोडणं नाही. म्हणून सर्वांना माझं हेच सांगणं आहे की ज्या ज्यावेळेस तुमच्यासमोर असा प्रश्न निर्माण होईल की नातं का व्यवहार, नातं का पैसा, तर निश्चितच तुम्ही नात्याला महत्त्व द्या आणि व्यवहार हा होत राहील आणि काळाच्या ओघामध्ये तो सुधारेल देखील. म्हणून नातं श्रेष्ठ आहे. धन्यवाद.